Ek Daav bhutacha हा मूवी जो आहे आता उद्या बॉक्स ऑफिसवरती रिलीज होणार आहे. आता चित्रपटाच्या रिलीजला फक्त एक दिवस बाकी आहे आणि ॲडव्हान्स बुकिंगबाबत जर बोलायला गेलं तर हा दुसरा व्हिडिओ आहे बघा. आता चित्रपट जो आहे हे एक चांगल्या मोठ्या लेवलवरचा चित्रपट आहे, कारण कलाकार मोठे आहेत, त्यामुळे मी म्हणत आहे की चित्रपट चांगल्या मोठ्या लेवलवरचा आहे. परंतु सध्या बॉक्स ऑफिसवरती जे आहे मराठी बॉक्स ऑफिसवरती वादळ चालू आहे खरं तर कमाईचं मी असं म्हणेल, कारण की दोन मराठी चित्रपट बॉक्स ऑफिस गाजवत आहेत. एक म्हणजे नवरा माझा नवसाचा 2 आणि दुसरं म्हणजे धर्मवीर 2. त्यामुळे दोन्ही चित्रपटांना जे आहे दोन्ही चित्रपटांना स्क्रीन्स खूप जास्त जास्त भेटलेले आहेत. त्यामुळे या चित्रपटाला जर सध्या बघायला गेलं तर शोज खूप कमी आहेत महाराष्ट्रामध्ये, मी असं म्हणेल. ॲडव्हान्स बुकिंगच्या बाबत जर सांगायला गेलं तर मुंबईमध्ये 5 ते 7 शोजची ॲडव्हान्स बुकिंग चालू झालेली आहे आणि त्यामध्ये रिस्पॉन्स जे आहे निग्लिजिबल म्हणजे नसल्यासारखाच आहे बघा. आणि पुण्यामध्येही ही स्थिती आहे. पुण्यामध्ये जवळपास 7 ते 8 ठिकाणी चित्रपटाची ॲडव्हान्स बुकिंग चालू झालेली आहे. मोजून 7-8 शोजच आहेत बघा, जसं की मुंबईमध्ये 5 ते 7 आहेत तसं पुण्यामध्ये 7 ते 8 शोज आहेत आणि त्याही ठिकाणी चित्रपटाला ॲडव्हान्स बुकिंग जे आहे नसल्यासारखीच आहे. अशा प्रकारचा रिस्पॉन्स जे आहे चित्रपटाला भेटताना दिसत आहे. Thank you.